किचनमधील खूपच महत्त्वपूर्ण किचन टिप्स. 1. जर पीठ कडक आणि काळे झाले असेल तर ते पाण्यात टाकणे हा उत्तम उपाय आहे. फ्रीजमधून पीठ बाहेर काढा आणि कोमट पाण्यात घाला. साधारण अर्ध्या तासानंतर पीठ बाहेर काढून परत एकदा चांगले मळून घ्या. असे केल्याने पिठाचा कडकपणा निघून जाईल आणि पिठाचा काळेपणा निघून जाईल. 2. जेव्हा पण पीठ फ्रीजमध्ये ठेवायचं असेल ते फूड स्लेट प्लास्टिक बॅगमध्ये ठेवा किंवा प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये ठेवा. यामुळे पीठ मऊ राहते. पीठ स्टीलच्या डब्यात ठेवल्यास पीठ लवकर सुकते आणि कडक होते, त्यामुळे प्लास्टिकच्या डब्यात ठेवा. 3. जर तुम्ही फ्रीजमधून पीठ काढून लगेचच पोळी बनवली तर ती नेहमी काळी आणि कडक होईल. नेहमी पीठ बाहेर काढा आणि आधीच बाजूला ठेवा. ते खोलीच्या तापमानाला आल्यानंतर त्याची पोळी बनवा. यामुळे पोळी मऊ होईल आणि पीठ थोडेही मऊ होईल. 4. पिठीचा वापर करणे हे तुम्ही एक ग्लासात पाणी घ्या, ते पाणी गरम करा. गरम झालेल्या पाण्यात थोडे मीठ घाला. एक कपडा किंवा फडके या पाण्यात बुडवा. त्यानंतर हे फडके खराब झालेल्या डब्याच्या जागेवर फिरवा. असे केल्याने डब्याचा चिकटपणा कमी होतो. तुम्हाला ही प्रक्रिया 2 ते 3 वेळा करावी लागेल. त्यानंतर डबे एकदम स्वच्छ निघतील. 5. बेकिंग सोडा वापरा. प्रत्येकाच्या घरात बेकिंग सोडा हा असतोच. हा बेकिंग सोडा डब्यावर बसलेला चिकटपणा घालवून चांगली चमक आणतो. एका छोट्या वाटीत पाणी घ्या. या वाटीत 1 किंवा 2 चमचे बेकिंग सोडा टाका. कापूस किंवा ब्रशच्या मदतीने हे पाणी लावून डबे घासा. 15 ते 20 मिनिटे हे पाणी डब्यावर तसेच राहू द्या. त्यानंतर कोमट पाण्याने हे डबे धुवा. डब्यावरील चिकटपणा कमी होऊन ते चकचकीत दिसू लागतील. 6. भांडी घासण्याचे लिक्विड. भांडी घासण्याच्या साबणाने चिकट आणि तेलाचे थर बसलेले डबे कितीही जोर घालून घासले तरी निघत नाही. त्यामुळे एका बादलीत गरम पाणी करून घ्या. या पाण्यात भांडी घासायचे लिक्विड टाका आणि फेस येईपर्यंत ते एकत्र करा. या लिक्विडने तुम्ही चिकट डबे घासू शकता. 7. ॲस्पिरिनच्या गोळ्यांचा वापर करा. पाण्यात ॲस्पिरिनची गोळी टाकून देखील डबे स्वच्छ आणि चमकदार निघतात. सगळ्यांच्याच घरात या गोळ्या उपलब्ध असतात असे नाही. जर तुमच्या घरात डबे जास्तच खराब झाले असतील तर ॲस्पिरिनची गोळी गरम पाण्यात टाका आणि या पाण्यात डबे घासा किंवा या पाण्यात डबे बुडवून ठेवले तरी चकाकीत होतात. 8. सॅनिटायझरचा वापर करा. कोरोना काळात प्रत्येकाच्या घरात सॅनिटायझरचा स्प्रे असतोच. तुमच्या खराब झालेल्या डब्यावर हा स्प्रे मारा आणि नंतर घासणीने तेवढा भाग घासा. डब्यावरील चिकटपणा पटकन गायब होतो. असे केल्याने डबे चकचकीत दिसतात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. वरील टिप्स महत्त्वपूर्ण वाटल्यास चॅनलला लाईक व शेअर करा व अशाच नवनवीन किचन टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.